पंचमुखी हनुमान मंदिरात परिवार देवता प्रतिष्ठापनेनिमित्तानं सर्व मूर्तींचा अभिषेक करण्यात आला.
पूर्व भागात पंचमुखी हनुमान म्हणून प्रसिद्ध असलेल्या मंदिरात कळसारोहण आणि परिवार देवता प्रतिष्ठापनेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. शुक्रवारी श्री प्रतिष्ठापना मूर्तीस मोठ्या भक्तिमय वातावरणात पंचामृत अभिषेक करण्यात आलं. यावेळी गोपूजन देखील करण्यात आलं. धार्मिक विधीसाठी यादगिरी गुट्टा येथील सेवानिवृत्त पुजारी आले होते. दरम्यान पंचमुखी हनुमान मंदिराचे सचिव सत्यनारायण गुर्रम यांनी तीन फेब्रुवारीला परिवार देवतांच्या प्रतिष्ठापना कार्यक्रमास सर्वांनी उपस्थिती लावावी असं आवाहन केलं.
तर गेल्या पाच दिवसापासून श्री पंचमुखी देवस्थानम येथे सुवर्ण कळसारोहण, ध्वजस्तंभ स्थापना, परिवार देवता मूर्ती स्थापना व विविध धार्मिक उत्सवांचे कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. आज मुख्य उत्सवाचे दुसरा दिवस आज जलाभिषेकम, म्हणजे जे जे मूर्ती आपण मूळमूर्ती प्रतिष्ठापना करणार आहोत, ध्वजस्तंभ प्रति प्रतिष्ठापना करणार आहोत, उत्सव मूर्तींचे प्रतिष्ठापना करणार आहोत, त्या मूर्तींचे आज जलाभिषेक होणार आहे. तर त्याच याच्यानी ज जलाभिषेकाचा होमम पण होमहवन पण झालेला आहे. तारखेला सकाळी नऊ वाजून पन्नास म मिनिटांनी मूळमूर्ती प्राणप्रतिष्ठापना, सुवर्णकळसारोहण, ध्वजस्तंभ स्थापना व विविध परिवार देवतांचे स्थापना होणार आहे.
या धार्मिक विधींच्या यशस्वीतेसाठी यादगिरी बोम्मा, अंबादास बोल्ली, भूपती कमटम, श्रीनिवास गुरम, सुधाकर सिंगम, राजमहेंद्र कमटम, भगवान कामुनी, अजय बरा, सदानंद गुंडेटी, श्रीनिवास गाली हे परिश्रम घेत आहेत.